आज ताईने पहिल्यांदा केस खुला करला ना.
ताई थोडं इकडे थंडी आहे म्हणून तुमच्याने ते दरवाजा खुल्ला ठेवा. तिथे काय
हाय करा, हाय करा.
निघालेच म्हणावं, शून्य मिनिटात आले. मी मुलांना असं बोलले, कधी घ्यायचं? शून्य मिनिटात आले, शून्य मिनिटात.
आकाश में इतने चालने हैं कि गिर नहीं सकती, भोजेंद्र जी का चेहरा इतना सुंदर है कि उड़ नहीं सकती.
गुलाबाचे फूल पाठीवरच्या वेणीला, मंगळसूत्राची जोडी प्रवीण पाटलाच्या राणीला.
वैभवरावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
नव वर्षाचे स्वागत करते संक्रांतीचा सण, सचिनराव आहेत माझे पुण्याईचे धन.
आकाशात विमान चालते फास्ट, विजयरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
Very good, very good.
उमराचे फुल उमराचे, कढी ताकाची, वडी लाखाची, सून कुणाची, सासू सासऱ्यांची, लेक कुणाची, आई बापाची, राणी कुणाची, गजानन रावांची, चौरंग टाकले पाट टाकले पाट, सबया लावते तीनशे साठ.
अरे वा, छान छान.
उभी होते अंगणात, नजर गेली आकाशात, प्रवीण पाटलांचा फोटो भारताच्या नकाशात.
पिंडीला हार घालते वाकून, सचिनरावांचं नाव घेते तुमचं मान राखून.
छान छान छान.
मला आवडतात रामफळ, सीताला आवडतं सीताफळ, कृष्णाला आवडतं दही, नागुरावांचं नाव घेते, त्यांनी केले माझ्या कुंकावर सही.
स्टार्ट. एका वर्षात महिने असतात बारा, अं, एका वर्षात महिने असतात बारा, मनोजरावांमुळे वाढलाय संसारात आनंद सारा.
छान.
वा रे वा वा वा.
गुलाबाच्या झाडाला कळ्या लागतात खूप, वैभवरावांचं नाव घेते तुमचा सरांचा खूप मान खूप.
छान छान छान. घालते मंगळसूत्र, लावते टिकली, घातली साडी.
नाका कुंकू पडलेलं छान असतंय, नवऱ्याचं आयुष्य वाढतंय.
होय.
बस बस बस.
आई बाई काय.